विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द अभ्यासणार आहोत. अंग राखून काम करणारा अंगचोर असतो. अनेक बाबीवर एकाच वेळी लक्ष ठेवणारा अष्टावधानी. अनेकामधून निवडलेले निवडक असतात. अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट अनपेक्षित असते. अरण्याचा राजा वनराज असतो. अरण्याची शोभा वनश्री. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी असतो, तर आग विझवणारे यंत्र अग्निशामक यंत्र असते. आपल्या लहरीप्रमाणे वागणारा स्वच्छंदी असतो, तर इमान म्हणून वंशपरंपरागत मिळालेली जमीन वतन असते. ईश्वर आहे असा मानणारा आस्तिक असतो, तर ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक असतो. उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह धबधबा असतो. ऐकायला व बोलायला न येणारा मूकबधीर असतो. कथा किंवा गोष्ट लिहिणारा कथालेखक किंवा कथाकार असतो, तर कथा सांगणारा कथेकरी असतो. कधीही जिंकला न जाणारा अजिंक्य असतो. कमी आयुष्य असलेला अल्पायू किंवा अल्पायुषी असतो. कमी वेळ टिकणारा अल्पजीवी किंवा क्षणभंगूर असतो, तर कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असणारा कर्तव्यदक्ष असतो. कर्तव्याकडे पाठ फिरवणारा कर्तव्य परांगमुख असतो, तर कल्पना नसताना आलेले संकट याला घाला म्हणायचं. कविता करणारा किंवा रचणारा कवी असतो. कविता रचणारी कवयित्री असते. कष्ट करून जगणारा, श्रमावर जगणारा श्रमजीवी किंवा कष्टकरी असतो, तर कसलीच इच्छा नसलेला निरीच्छ असतो. कादंबऱ्या लिहिणारा किंवा लिहिणारी कादंबरीकार असते. किल्ल्याच्या सभोवतालची भिंत तट म्हणून ओळखली जाते, तर कुस्ती खेळण्याची जागा हौद किंवा आखाडा म्हणून ओळखली जाते. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ असतो, तर केलेले उपकार विसरणारा कृतघ्न असतो. कैदी ठेवण्याची जागा कारागृह, तुरुंग किंवा बंदीशाळा असते, तर कोणावरही अवलंबून नसलेला स्वावलंबी असतो. ज्याला खूप आयुष्य असतं तो दीर्घायुषी किंवा दीर्घायू असतो. खूप दानधर्म करणारा दानशूर असतो. जेव्हा खूप पाऊस पडतो तेव्हा अतिवृष्टी होते. खूप मोठा विस्तार असलेला ऐसपैस किंवा विस्तीर्ण असतो. गाईसाठी काढून ठेवलेला घास गोग्रास म्हणून ओळखला जातो. गाणे गाणारा गायक असतो. गोलाकार फिरणारा सोसाट्याचा वारा वावटळ म्हणून ओळखला जातो, तर घरदार नष्ट झाले आहे असा निर्वासित असतो. घोडे बांधायची जागा तबेला किंवा पागा असते.
चरित्र लिहिणारा चरित्रकार असतो. तर चांदण्या रात्रीचा पंधरवडा शुद्ध पक्ष किंवा शुक्ल पक्ष म्हणून ओळखला जातो. चार रस्ते एकत्र येतात ती जागा चौक किंवा चव्हाटा असतो. तर चित्र काढणारा चित्रकार असतो. जमिनीखालील गुप्त मार्ग भुयार म्हणून ओळखला जातो. तर जमिनीचे दान दिल्यावर भूदान त्याला म्हटले जाते. जमिनीवर राहणारे प्राणी भूचर असतात. जमीन व पाणी अशा दोन्ही ठिकाणी राहणारे प्राणी उभयचर म्हणून ओळखले जातात. जादूचे खेळ करून दाखवणारा जादूगार असतो. ज्याला तळ लागत नाही असा अथांग असतो. ज्याच्या हातात चक्र आहे असा चक्रधर किंवा चक्रपाणी म्हणून ओळखला जातो. ज्याला आईवडील नाहीत असा पोरका किंवा अनाथ म्हणून ओळखला जातो. ज्याला कोणीच शत्रू नाही असा अजात शत्रू असतो. ज्याला मरण नाही असा अमर, तर ज्याला लाज नाही असा निर्लज्ज असतो. ठराविक काळाच्या अंतराने प्रसिद्ध होणारे नियतकालिक असते. डोंगर कपारीत राहणारे लोक गिरिजन म्हणून ओळखले जातात. ढगांनी भरलेले अभ्राच्छादित किंवा ढगाळलेले असते. तीन रस्ते एकत्र मिळतात ते ठिकाण तिठा असते. थोड्यावर संतुष्ट असणारा अल्पसंतुष्ट असतो. तर दगडावर कोरलेले लेख शिलालेख असतात. दगडावर मूर्ती घडवणारा शिल्पकार असतो. तर दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे साप्ताहिक, दर 3 महिन्यांनी प्रसिद्ध होणारे त्रैमासिक, तर पंधरवाड्याने प्रसिद्ध होणारे पाक्षिक म्हणून ओळखले जाते. जे दर महिन्याला प्रसिद्ध होते त्याला मासिक म्हणायचं. तर दर वर्षाला वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक असते. दर 6 महिन्यांनी प्रसिद्ध होणारे षण्मासिक असते. तर दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक असते. दररोज जो ठरलेला कार्यक्रम आहे त्याला दिनक्रम म्हणून ओळखलं जातं. तर दारावरील पहारेकरी दारवान किंवा द्वारपाल म्हणून ओळखला जातो. दुष्काळात सापडले लोक दुष्काळग्रस्त असतात. दुसऱ्याला काहीही सहजरित्या देणारा उदार दिलदार असतो. दुसऱ्यावर अवलंबून असलेला परावलंबी असतो. दुसऱ्यावर उपकार करणारा परोपकारी असतो. सतत देवापुढं तेवणारा दिवा त्याला नंदादीप म्हटलं जातं. देशाची सेवा करणारा देशसेवक असतो. दोन नद्या एकत्र मिळतात ते ठिकाण संगम म्हणून ओळखले जाते. धान्य साठवण्याची जागा कोठार. नदीची सुरुवात होती ती जागा उगम असतो. नदीतील खोलगट भागातील खोल पाणी डोह म्हणून ओळखले जाते. नाटक लिहिणारा नाटककार असतो. तर नाटकात किंवा चित्रपटात काम करणारा नट किंवा अभिनेता असतो. नेहमी घरात बसून राहणारा घरकोंबडा असतो. पहाटेपूर्वीची वेळ उषःकाल म्हणून ओळखले जाते. पाऊस मुळीच न पडणे म्हणजे अनावृष्टी किंवा आवर्षण. पाण्याखालून चालणारी बोट पाणबुडी असते. तर पाण्यात राहणारे प्राणी जलचर असतात.
पायात जोडे न घातलेला अनवाणी असतो. पायापासून डोक्यापर्यंत अपादमस्तक म्हणून ओळखले जाते. पायी चालणारा पादाचारी असतो. पाहण्यासाठी आलेले लोक प्रेक्षक म्हणून ओळखले जातात. पुरामुळे ज्याचे नुकसान झाले आहे असे लोक पूरग्रस्त असतात. पूर्वी कधी घडले नाही असे अभूतपूर्व असते. प्रेरणा देणारा प्रेरक असतो. बसगाड्या थांबण्याची जागा बसस्थानक असते, तर रेल्वे थांबण्याची जागा स्टेशन म्हणून ओळखले जाते, तर विमाने थांबण्याची जागा एअरपोर्ट म्हणून ओळखले जाते किंवा विमानतळ म्हणून ओळखले जाते. बातमी सांगणारा किंवा सांगणारी वृत्तनिवेदक किंवा वृत्तनिवेदिका असते. भाषण ऐकणारे श्रोते असतात, तर भाषण करणारा वक्ता असतो. मन चित्त आकर्षित करणारा मनोहर, मनोवेधक, चित्तवेधक, चित्तकर्षक म्हणून ओळखला जातो. माकडाचा खेळ करून दाखवणारा मदारी असतो. मालाचा साठा करून ठेवण्याची जागा कोठार, वखार किंवा गोदाम असते. मासे पकडणारा कोळी असतो. फुकट भोजन मिळण्याचे ठिकाण अन्नछत्र किंवा सदावर्त म्हणून ओळखले जाते. मूर्ती बनवणारा मूर्तिकार असतो. मूर्तीची तोडफोड करणारा मूर्तिभंजक असतो. मूर्तीची पूजा करणारा मूर्तिपूजक म्हणून ओळखला जातो, तर मृत्यूवर विजय मिळवणारा मृत्युंजय म्हणून. मोजता येणार नाही असे असंख्य किंवा अगणित असते. योजना आखणारा योजक असतो. रक्षण करणारा रक्षक. रणांगणावर आलेले मरण म्हणजे वीरमरण. राज्यातील लोक प्रजाजन, रयत प्रजा. रात्रीचा पहाऱ्याकरी जागल्या म्हणून ओळखला जातो. रोग्यांची देखभाल शुश्रूषा करणारी परिचारिका असते, तर लग्नासाठी जमलेले लोक वराडी म्हणून ओळखले जातात. लढण्याची विद्या युद्धकला म्हणून ओळखले जाते. लाखो रुपयांचा धनी लक्षाधीश असतो, तर वाचता लिहिता न येणारा निरक्षर असतो, तर लिहिता वाचता येणारा साक्षर म्हणून ओळखला जातो. लोकांचा आवडता लोकप्रिय असतो. लोकांचे नेतृत्व करणारा लोकनायक असतो. लोकांनी मान्यता दिलेला लोकमान्य असतो. वनात राहणारे प्राणी वनचर म्हणून ओळखले जातात. वाडवडिलांकडून मिळालेली वडिलोपार्जित विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण पानपोई म्हणून ओळखले जाते. विमान चालवणारा वैमानिक असतो, तर व्याख्यान देणारा व्याख्याता. शत्रूकडील बातमी काढणारा हेर असतो. शत्रूला सामील झालेला फितूर असतो. शिकारीसाठी उंच बांधलेला माळा म्हणजे मचान. शेती करणारा शेतकरी, तर शोध लावणारा संशोधक. श्रेष्ठ महान ऋषी म्हणजे महर्षी. संकट दूर करणारा विघ्नहर्ता संकटमोचक. सतत काम करणारा दीर्घोद्योगी. सतत निंदा नालस्ती करणारा निंदक असतो. समाजाची सेवा करणारा समाजसेवक असतो. तर सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष म्हणून ओळखला जातो.
तसेच सर्वांची इच्छा पूर्ण करणारी गाय कामधेनू म्हणून ओळखले जाते. सिनेमाच्या कथा लिहिणारा पटकथा लेखक असतो. सुखाच्या मागे लागलेला सुखलोलुप म्हणून ओळखला जातो, तर स्तुती करणारा भाट म्हणून ओळखला जातो. स्वतः श्रम न करता खाणारा ऐतखाऊ असतो, तर स्वतः संपादित केलेली स्वार्जित किंवा स्वसंपादित असते. स्वतःची बुद्धी न वापरता सांगितलेले तेवढे काम करणारा सांगकामे असतो, तर स्वतःच्या फायद्याचार करणारा स्वार्थी म्हणून ओळखला जातो. स्वतःबद्दल अभिमान असलेला स्वाभिमानी असतो. स्वतःबद्दल अभिमान नसलेला स्वाभिमानशून्य असतो. स्वदेशाचा अभिमान असणारा स्वदेशाभिमानी असतो, तर स्वर्गातील इंद्राची बाग नंदनवन म्हणून ओळखली जाते. हत्तीला काबूत ठेवणारा माहूत असतो. जिचे हरणासारखे डोळे असतात ती मृगाक्षी, हरिणाक्षी, कुरंगनायिका किंवा मृगनयना म्हणून ओळखली जाते. हिंडून करायचा पहारा म्हणजे गस्त असते. हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत असेतु हिमालय हिमाचल, असेतु हिमाचल असे ओळखले जाते. तर होडी चालवणारा नावाडी, नागफा किंवा नाभिक असतो. अशा प्रकारे आज आपण जवळपास 160पेक्षा जास्त आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द अभ्यासले आहेत. याचा तुम्ही दैनंदिन अभ्यास करा व परीक्षेच्या दृष्टीने सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.